सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. दीपावलीनिमित्त ऑनलाईन खरेदी न करता स्थानिक बाजारपेठ फुलावी तसेच गावातील व्यापारी, उद्योजक, छोटे मोठे व्यापारी, दुकानदार यांना रोजगार उपलब्ध होण्याच्या हेतूनं कोपरगाव व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या पुढाकाराने तसेच कर्मवीर शंकरराव काळे साखर कारखाना व संजीवनी उद्योग समूहाच्या सहकार्याने आपली खरेदी आपल्या कोपरगावात ग्राहक सन्मान योजना हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला होता. या ग्राहक सन्मान योजनेचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहानं कृष्णाई बेंटेक्स हॉल येथे नुकताच संपन्न झाला आहे. या उपक्रमात सत्तर हजार ग्राहकांनी या योजनेचा फायदा घेतला असून एकशे पन्नासच्या वर दुकानदार, व्यापारी यांनी या योजनेत आपला सहभाग नोंदवला. जवळपास सातशेहून अधिक ग्राहकांना, भाग्यवान ग्राहकांना मोटरसायकल, फ्रीजपासून ते सोन्याच्या नथीपर्यंत बक्षिसांचं वितरण करण्यात आलंय. लहान मोठी बक्षिसे लागल्याचा आनंद ग्राहकांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. या वस्तूंमध्ये प्रामुख्यानं मोटरसायकल, एक त्रेचाळीस इंच टी व्ही, दोन रेफ्रिजरेटर, तीन वॉशिंग मशीन, चार बत्तीस इंची टी व्ही, पाच मोबाईल, दहा होम थिएटर, दहा मायक्रो ओव्हन, पंधरा मिक्सर ग्राइंडर, पंचवीस सोन्याची नथ, पंचवीस ट्रॉली बॅग पाचशे अशा बक्षिसांचा समावेश होता. कोपरगावकर कोपरगावकरांच्या पाठीशी उभे राहिले तर कोपरगाव प्रगती करू शकतात हे या योजनेच्या यशातून दिसून येते. याप्रसंगी बक्षीस वितरण प्रसंगी सौ पुष्पाताई काळे, युवा नेते विवेक कोल्हे, राज्य पतसंस्था फेडरेशन व कोपरगाव व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, अरविंद शेठ भन्साळी, संजयराव भन्साळी, केशवराव भंवर, अजित शेठ लोहाडे, राजेंद्र बंब, नारायण शेठ अग्रवाल आदींसह व्यापारी तसेच योजनेतील भाग्यवान विजेते ग्राहक, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे किराणा मर्चंट असोसिएशनचे राजकुमारजी बंब यांनी सांगितलं की मी सगळ्या व्यापाऱ्यांना एकत्र केलं, परंतु यावर्षी मला खऱ्या अर्थानं आनंद असा झाला की हा आमचा वारसा, आमच्या सगळ्यांचे आता वय झालेले आहे, ही धुरा पुढे कोण सांभाळणार असा जेव्हा प्रश्न आमच्यासमोर आला तेव्हा आमच्या सर्व तरुण मित्रांनी, विशेषतः गुलशन होडे, प्रदीप साखरे, महावीर सोनी, आमचे नारायण शेठ लांडगे, प्रीतम बंब, प्रणव वाणी, आतिश शिंदे, त्याचप्रमाणे केशवराव भवर तर आता आमच्या वयाला जवळपास आलेलेच आहे, हर्षल कृष्णानी, पियुष पापडीवाल, मानव शुक्ला, धीरज कराचीवाला, कुठे गेले मानव आणि धीरज, खरे सूत्रधार हेच युवक आहेत. यांनी सगळ्यांनी ही योजना यशस्वी करण्याकरता अहोरात्र प्रयत्न केले आणि मित्रांनो, आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे सत्तर हजार ग्राहकांपर्यंत पोहोचायला आपल्याला यश मिळालेलं आहे. गेले चार वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो. कोपरगावमध्ये कायम ओरड असायची की कोपरगावात व्यापार राहिला नाही, कोपरगावात व्यवसाय राहिला नाही. आणि मग आपल्या सगळ्यांच्या मदतीला काळे कुटुंबीय आणि कोले कुटुंबीय धावून आलं. कोपरगावची बाजारपेठ फुलली पाहिजे, वाढली पाहिजे या उद्देशानं त्यांच्या मदतीनं आम्ही काही योजना कोपरगावमध्ये आणल्या आणि गेल्या चार वर्षापासून या योजना यशस्वीपणे आम्ही राबवित आहोत. यामागं विशेषतः कोरोना काळात सुद्धा ही योजना आम्हाला राबवता आली आणि आमचा जो सगळ्या ग्राहकांना संदेश देण्याचा उद्देश होता, खरं तर ऑनलाईन ज्या वस्तू आपण खरेदी करतो तो विषय माझ्यापेक्षा आमचे कार्याध्यक्ष सुधीर डागा चांगल्या पद्धतीने मांडू शकले असते, ते आज या ठिकाणी उपस्थित नाहीत आणि त्यांनी मला तो विषय मांडायला सांगितलेला ग्राहकांसमोर. मित्रांनो, ऑनलाईन जेव्हा तुम्ही वस्तू खरेदी करता त्यावेळेस तीन चार वेळा विचार करा. ऑनलाईन वस्तूंच्या ज्या एम आर पी किमती असतात त्या कंपनीकडून वाढवून घेतलेल्या असतात. एखादी वस्तू जर शंभर रुपयाला असेल, मार्केटमध्ये शंभर रुपयाला मिळत असेल, त्याची एम आर पी सव्वाशे रुपये लावली जाते आणि पंचवीस टक्के डिस्काउंट दिला जातो. म्हणजे स्थानिक बाजारपेठेपेक्षा सुद्धा ऑनलाईन वस्तू या निश्चित महाग पडतात. व्हावं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्या व्यापाऱ्यांनाही आवाहन करतो. अनेक वेळा ग्राहकांची आपल्याकडे तक्रार असते की आजूबाजूच्या गावांमध्ये वस्तू कमी किमतीत मिळतात, कोपरगावचे व्याज व्यापारी जास्त भावाने विकतात. आपली बाजारपेठ जर फुलायची असेल, वाजवी नफा घेऊन, नफा निश्चितपणे घेतलाच पाहिजे. नफा कमवण्याकरताच आपण व्यापार करतोय, नफा घेऊ नये असं मी म्हणणार नाही. वाजवी नफा घेऊन ही कोपरगावची बाजारपेठ फुलवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून निश्चितपणे प्रयत्न केले पाहिजे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुदैवानं मित्रांनो, आपण किती भाग्यवान आहोत बघा. काळे आणि कोले एकत्र आले आणि आता या दोघाही नेत्यांना माझी सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीनं, सगळ्या ग्राहकांच्या वतीनं विनंती आहे की दोघांनी एकत्र येऊन कोपरगावची बाजारपेठ फुलवण्याकरता काय करता येईल याचं मार्गदर्शन तुम्ही आम्हाला करावं आणि निश्चितपणे करतील. काळे कोले एकत्र आले तर किती इतिहास मोठा घडू शकतो याचं संपूर्ण महाराष्ट्राला उदाहरण या कुटुंबियांनी दाखवून दिलेलं आहे. तेव्हा या आमची कल्पना आहे भैया की अशा प्रकारचा एक्सपो, स्मॉल मशिनरी एक्सपो पुन्हा एकदा कोपरगावमध्ये भरवावा आणि या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना व्यवसाय करण्याकरता आपण उद्युक्त केलं पाहिजे. मित्रांनो, एक लक्ष संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला कोपरगावच्या व्यापाऱ्यांना, कोपरगावच्या उद्योजकांना निश्चितपणे जवळ आलेला आहे. हे जे ग्राहक आहेत याच्यात काही छोटे उद्योजक सुद्धा निश्चितपणे असतील.
मी त्यांना विनंती करतो, आपण छोटी छोटी उत्पादनं तयार करायला सुरुवात करा. मी आत्ताच पुष्पाताईंशी बोलत होतो, एवढ्या मोठ्या प्रमाणावर ताईंनी महिला बचत गटांचं काम उभं केलेलं आहे. पण दुर्दैव असं आहे, महिलांना तुम्ही कोणी याचा फायदा घेत नाही पाहिजे असा. तुम्ही उत्पादन करा, हे उत्पादन विकण्याकरता मुंबईची बाजारपेठ किती जवळ आलेली आहे बघा आपल्याला. भैया आणि ताई, मी आपल्याला एक विनंती करतो, या एम I D सीमध्ये या छोट्या छोट्या उद्योजकांना प्लॉट घेता येतील. हे काही चार आणि पाच गुंठ्याचे प्लॉट घेऊ शकणार नाही. आमच्या महासंघाच्या वतीनं आम्ही एक योजनाचा विचार करतोय की एक दहा वीस गुंठे प्लॉट आम्ही एम I D सीमध्ये घ्यायचा आणि त्या मोठ्या प्लॉटमध्ये या छोट्या छोट्या व्यावसायिकांना आम्ही सामावून घ्यायचं. दहा गुंठे प्लॉटमध्ये आम्ही जो काही प्लॅन केलेला आहे, किमान दहा गुंठ्यामध्ये पन्नास व्यावसायिकांचा सहभाग होऊ शकेल अशा प्रकारचा आमचा प्लॅन आहे. तर त्या एम I D सीमधले प्लॉट आम्हाला थोडेसे चांगले प्लॉट काही अल्प दरामध्ये जर आपण मिळवून दिले तर एक चांगल्या प्रकारची कोपरगावची बाजारपेठ, कोपरगावच्या उत्पादकांना एक चांगल्या प्रकारची प्रेरणा देण्याचं काम आपण निश्चितपणे करू. आणि सगळ्या महिलांना आणि उत्पादकांना, ग्राहका ग्राहकांना सुद्धा मी विनंती करतो, किती जवळ आलेली बघा मुंबई. एखादा कोपरगावचा उत्पादक सकाळी आठ वाजता कोपरगावहून निघाला, मुंबईचं मार्केट अकरा वाजल्याशिवाय उघडत नाही. अकरा वाजेच्या आत तुम्ही तुमचे उत्पादनं घेऊन मुंबईच्या बाजारपेठेमध्ये पोहोचू शकता. मुंबईच्या बाजारपेठेमध्ये आपल्या मालाची विक्री करून संध्याकाळी तुम्ही पाच वाजता जरी निघालं, पाच वाजता मुंबईचं मार्केट बंद होतं, सकाळी आठला निघायचं, संध्याकाळी आठला परत घरी येऊ शकता तुम्ही. तर अशा प्रकारचं मुंबईचं मार्केट हे जे काही आपल्याला जवळ आलेलं आहे याचा आपण सर्वांनी निश्चितपणे फायदा करून घेतला पाहिजे. आणि या योजनेवर विवेक भैया आणि आशुतोष दादा हे निश्चितच विनंती करतील. खरं तर ताई, तुम्हीच या दोन्ही तुमच्या मुलांना आदेश द्या. विवेक भैयाला पण आदेश देण्याचा तुम्हाला अधिकार आहे, बरोबर आहे भैया? आशुतोषला आदेश द्या की ही कोपरगावची बाजारपेठ फुलण्याकरता या एम I D सीचा जास्तीत जास्त वापर, जास्तीत जास्त उपयोग कोपरगावकरांच्या, कोपरगावच्या उत्पादकांना व्हावा, या छोट्या छोट्या महिला बचत गटांना व्हावा. पुष्पाताईंचं ज्याप्रमाणे महिला बचत गटामध्ये काम आहे त्याप्रमाणे स्नेहाताईंचं सुद्धा आहे. हे दोन्ही महिला बचत गटांचे उत्पादनं विकण्यासाठी एम I D सीमध्ये जर या महिलांना प्लॉट आशुतोष आणि विवेक भैयांनी जर उपलब्ध करून दिले तर या दोन्ही आयांचा आदेश हे दोन्ही मुलं नक्कीच शिरसावंद्य पाळतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं या दोन्ही कुटुंबियांनी प्रयत्न करावे अशी सगळ्यांना विनंती करतो. ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळालेले आहेत त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जी कोपरगावची बाजारपेठ फुलवण्याकरता आम्ही व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशन याच्या माध्यमातून प्रयत्न करतो आहोत, त्याला आपण सर्वांनी चांगल्या प्रकारची साथ दिली त्याच्याबद्दल सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
राजेंद्रजी बम यांनी प्रास्ताविक करताना कोपरगावची बाजारपेठ कुठकुठल्या प्रसंगातून जाऊन आजपर्यंतचा संपूर्ण इतिहास अतिशय गूळ आणि धूळ इथून सुरुवात झालेली बाजारपेठ आज काही अंशी का होईना चांगल्या पद्धतीने फुललेली आपल्याला दिसते. गुळाचा भाग जाऊन अनेक उद्योग व्यवसाय या ठिकाणी आलेले आहेत. अर्थात धुळीचा प्रश्न अजूनही उपस्थित आहे, तो कालांतराने सुटेल, परंतु चांगल्या पद्धतीने मला आठवतं मी लहान असताना हॉस्टेलला जरी असलो तरी आपल्या कोपरगावची बाजारपेठ म्हणजे एक वेगळं वैभव ह्या चार पाच तालुक्यामध्ये होतं. अगदी येवला असेल, निफाड असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याकडं ग्राहक त्या ठिकाणी येत असे. सुद्धा विशेषतः आपल्या तालुक्यामध्ये यायचे किंवा इतरही व्यवसायासाठी या ठिकाणी लांबून लांबून ग्राहक यायचे. काळाच्या ओघात अनेक प्रश्नांनी आपण सामोरे गेलो, तिथून मार्ग निघाला. खरं तर काकांनी सांगितलं की अनेकदा आपण म्हणतो की इथं काही मजाच नाही किंवा कोपरगावमध्ये व्यवसायच नाही असं आपण म्हणतो, परंतु एकंदरीतच सत्तर हजार लोकांनी ज्या अर्थी या योजनेमध्ये भाग घेतला त्या ग्राहकांसाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. तो खरा एक कोपरगावकरांनी कोपरगावसाठी दिलेला कौल आहे की चांगल्या पद्धतीचा जर आपण या ठिकाणी माल किंवा वस्तू उपलब्ध करून दिली तर निश्चितच ग्राहक त्याला प्रतिसाद देतात. परंतु आपल्याकडं आपण प्रयत्नशील राहायला पाहिजे. आपल्याला कायमच आपण बघतो की आपण नाव ठेवताना दिसतो, वड्याचं तेल वांग्यावर काढतो की नाही नाही इथंच काही खरं नाही, परिस्थितीला दोष देत असतो. परिस्थितीवर रडण्यापेक्षा परिस्थितीवर लढलं पाहिजे आणि तेच या व्यापारी महासंघाने किंवा असोसिएशनने केलेलं आहे. त्यांच्यासाठी परत एकदा आपण टाळ्या वाजवून, कारण की कुठलंही असोसिएशन असलं किंवा महासंघ असला तर व्यापाऱ्यांचं हित जपलं पाहिजे आणि त्याचबरोबर व्यापार वाढीसाठी काय केलं पाहिजे हा एक मोठा प्रश्न काकांनी इथं उपस्थित असलेल्या माझ्यासारख्या असतील किंवा नवनिर्वाचित आमदार आशुतोष दादांसमोर ठेवलेला आहे. आणि सातत्याने राजेंद्र शेठ बम यांनी सांगितलं की दोन्ही कारखाने त्या ठिकाणी मार्केटमध्ये किंवा बाजारपेठ फुलवण्यामध्ये मोठं योगदान असतो. अर्थात गेले पन्नास साठ वर्षांपासून हे कारखाने असतील, दोन्ही उद्योग समूह असतील, त्याबरोबर इतरही काही आता उद्योग समूह जोडले गेलेले आहेत. हे सगळेच उद्योग समूह त्या ठिकाणी कोपरगावच्या वैभवात भर पाडण्याचा प्रयत्न करतात, परंतु कालांतरानंतर आता कुठंतरी कारखानदारीच्या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करावा लागणार आहे.
कारण की बाजारपेठेमध्ये चलन आलं तरच बाजारपेठ वाढू शकते हे मात्र निश्चित. परंतु त्याकरता उद्योग समूहाच्या वतीने अगदी पाच पाच दहा दहा कोटीपर्यंत बोनस असतील, पगार असतील, हे होत असतं, त्याचा बाजारपेठेवर परिणाम होतो. दुर्दैवाने यावेळेस मी इलेक्शनला न थांबल्यामुळे त्याचाही परिणाम थोडाफार झालेला दिसतोय, परंतु असो, गमतीचा भाग बाजूला. परंतु आपण वेगवेगळ्या माध्यमातून बाजारपेठ फुलवायचं असलं तर बाजारपेठेमध्ये चलन आल्याशिवाय बाजारपेठ फुलणार नाही. म्हणून आपल्याला आपल्या आर्थिक, ज्याला ग्राहकाची बाईंग पॉवर म्हणतो, जगाच्या पातळीवर जर आपण विचार केला तर बाईंग पॉवरवर फार भर दिला जातो. कारण की पाण्याचं आरक्षण त्या ठिकाणी आम्हाला अतिरिक्त औद्योगिकरणासाठी आरक्षण मिळत नाहीये आहे, तेच आपल्याला एकवीस टक्के फक्त शिल्लक राहिलेलं सिंचनासाठी आरक्षण आहे, त्यालाही जास्त लागत आहे. आणि म्हणून पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे आलं, त्याच्यानंतर तेव्हा मला लक्षात आलं की स्वर्गीय कोल्हे साहेब गेल्या तीस वर्षापासून त्याच्यासाठी प्रयत्नशील होते, काही अंशी त्याला आपल्याला यशही आलं आणि म्हणून ते आलं तर उद्योग व्यवसाय इथे येतील. औद्योगिक वसाहतीमध्ये आमच्याकडे अतिरिक्त जमीन आली, नवीन उद्योजक एखादा मोठा व्यवसाय आला पाहिजे या हेतूने मी अनेक कंपन्यांकडे गेलो, परंतु जेणेकरून एक मोठा व्यवसाय आला तर त्याच्यासाठी छोटे छोटे जोडधंदे उपलब्ध होता आणि त्याच्याने आपल्या इथल्या व्यावसायिकांना संधी उपलब्ध होईल. ती संधी फक्त पाण्याअभावी बरेचसे व्यावसायिक इथं आले नाही, म्हणून वॉटरलेस इंडस्ट्री आणली पाहिजे या हेतूने आम्ही संजीवनी कॉल सेंटर त्या ठिकाणी चालू केलं. सुरुवातीला काका बराच तोटा झाला, परंतु नंतर आम्ही बँगलोरच्या कंपनीबरोबर टायअप केलं. हजारच्या वर, मला सांगायला अभिमान वाटतो की हजारच्या वर युवक युवती आज त्या ठिकाणी कार्यरत आहे. जागा झाला, मला फोन आला आणि नंतर त्याला चालना मिळाली आणि सुदैवाने आता आपल्याला ती एम I D C राहता आणि कोपरगाव, अनेक जण उल्लेख करताना राहत्याचा उल्लेख करतात, पण मी कोपरगावचाही आपला त्या ठिकाणी निम्मी जागा त्याच्यात आहे, कारण की त्याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे. दुर्दैवाने आपला राजकीय भूमिका घेत असताना आपण अनेकदा त्या ठिकाणी बाजारपेठ किंवा आपला परिसर फुलला पाहिजे हाच हेतू ठेवून काम करत असतो, ठेवला पाहिजे. काकांची जी दुसरी एक म्हणणं आहे की अल्प म्हणजे छोटे उद्योजकांसाठी देखील त्या ठिकाणी प्लॉट नसल्या कारणास्तव मी आपल्याला ग्वाही देतो. तसं तर कुठलाही अधिकार नाही, परंतु माझ्या अधिकारात राहून मुंबई येथील जे काय मंत्री महोदय असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्याशी बसून नक्कीच काका आपण सगळे संयुक्तिक प्रयत्न करू. <laughs> आता सगळ्यांनी मिळून आपण तो प्रयत्न करावा, कारण की महिला भगिनी खरं तर अनेक उद्योजक उद्योजक महिला आपल्याकडे आहेत, परंतु संधी अभावी त्यांना त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय करता येत नाही. महिला काय करू शकता हे परवाच्या निवडणुकीत तुम्ही दाखवून दिलेलं आहे. महिला राज आला का नाही माहीत नाही, पण महिला राज्य अधिकार माझे मर्यादित असल्यामुळं त्या ठिकाणी मला सगळे आपण मिळून ते प्रश्न सोडवण्याचा निश्चितच प्रामाणिक प्रयत्न आपण करूया आणि जास्तीत जास्त समृद्ध कोपरगाव कसं करता येईल या दृष्टिकोनातून आपण सगळेच जण वाटचाल करूया. आणि तशी इकोसिस्टम किंवा तशी मानसिकता आपली आता तयार होत चाललेली आहे. आज देखील आपण सगळ्या ग्राहकांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. राजकीय मतभेद, राजकीय धरमशेठ बागरेचे हे चालणारच आहे जे काय आहे ते, परंतु काका म्हटल्याप्रमाणे कुठं थांबायचं आणि कुठं भांडायचं हे निश्चितपणाने आपल्याला इथून पुढच्या कालखंडामध्ये ठरवून त्याप्रमाणेच वाटचाल करावं लागेल, तरच आपल्याला समृद्ध कोपरगाव करण्याचा आपल्या सगळ्यांचं स्वप्न साकार करता येईल अशा मताचा मी आहे. पुनश्च एकदा व्यापारी महासंघाने जो काय हा स्तुत्य उपक्रम घेतला त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. विशेषतः काका कोयटे ज्यांच्या दूरदृष्टीने हा वेगवेगळ्या उपाययोजना आपण या ठिकाणी घेत आहोत, अशाच पद्धतीने छोटे व्यावसायिक कसे वाढतील याकरता आपण सर्वजण प्रयत्नशील राहू आणि नोकरीच्या संधी उपलब्ध कशा होतील त्याच्याने निश्चितपणाने बाजारपेठेला या ठिकाणी चालना मिळेल अशा मताचा मी आहे. पुनश्च एकदा आपण सगळ्यांनी बोलवलं.
एक पाऊल उचललं, तुम्ही माझ्या मागे एक पाऊल उचला, तुमच्या मागे बाकीचे लोक, मी रस्ता तयार करते, तुम्ही माझ्या मागे या. म्हणजे मी सुरुवातीला एकटीच निघते, तर मला सतत वाटत राहतं की आपण कोपरगावचं बाजारपेठ कशी होईल करता येईल. आता बचत गटाच्या माध्यमातून पुष्कळ प्रयत्न करते, पण त्या बाया अजून स्वतः म्हणजे त्या महिलांना असं वाटत नाही अजून का आपण माल विकू शकू किंवा त्यांना माझ्यावर भरोसा वाटत नाही. पण त्यांना अशोकदादांनी सुद्धा शब्द दिला होता तर तुम्ही माल तयार करा, विकायची जबाबदारी मी घेतो, कारण त्यांचं मार्केटिंगमध्ये एम बी ए झालेले आहे, त्यांच्याकडे त्या व्यतिरिक्त लोक पण भरपूर होते, पण महिला घाबरत होत्या का कसं काय करायचं, मोठं पाऊल कसं उचलायचं. असो, आता सर्वांना बाकीच्यांना आपल्या आपल्या वस्तू घ्यायची घाई झाली असेल, त्यामुळे मी चिरंजीव आशुतोष तसंच चिरंजीव विवेक या दोघांनी उचललेले जे पाऊल आहे ते अत्यंत चांगलं पाऊल आहे आणि त्याच्या त्या निमित्ताने आपल्या कोपरगाव तालुक्याचं नाव पूर्ण कोपरगाव नगर भागात होणार आहे.
आणि आजूबाजूच्या औरंगाबाद, नाशिक या परिसरातून पण आपल्याकडे लोक बाजार करायला येतील अशी मी आशा बाळगते. आणि हा कार्यक्रम इथे ठेवला आणि माझा सत्कार केला त्याच्याबद्दल मी तुमचे सर्वांचे अत्यंत आभारी आहे. आणि जाता जाता मी एक सांगू इच्छिते का जे आशुतोषला तुम्ही मतदान केलेले आहे ते तुम्ही स्वतःला मतदान केलेलं आहे, तालुक्याच्या विकासाला मतदान केलेलं आहे, हे तुम्ही फक्त लक्षात ठेवा. कारण आशुतोषच्या डोक्यामध्ये पुष्कळ कल्पना आहे, त्या कल्पना मूर्त स्वरूपात तुमच्या साथीनेच तो करू शकणार आहे. त्याच्यामुळे मी त्याच्या वतीने, अशोकदादांच्या वतीने, चैतालीच्या वतीने आणि मी माझ्या स्वतःच्या वतीने तुमचे सर्वांचे अत्यंत आभार मानते आणि तुमचं सर्वांचं अभिनंदन करते तर तुम्ही आशुतोष सारख्या मुलाला निवडून दिलेले. धन्यवाद. जय कर्मवीर.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.